सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
अरे बोल काय? अरे हो बोल ना, इथंच आहे. काम आहे त्याचा, थांबतो आरती करतो.
तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज पडघा गावामध्ये अ, भगवान म्हात्रे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय व पाणीपोईचा कार्यक्रम त्यांनी इथं राबवलेला आहे आणि आज त्यांचं तिथे उद्घाटन करून आणि ते काम चालू केलेलं आहे आणि येण्या दसऱ्यामध्ये पूजा करण्यात आहे. तर सर्वही भगवान म्हात्रेंचा मनापासून त्यांचा अभिमान आहे आणि आम्ही सर्व त्यांचं स्वागत करतो. तुम्ही नारळ फोडा, चला, फोडा जोरात, असं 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 त्याचं फोड जोरात नाही तुझा. हां, चला. आणि आज आम्हाला बी बरं वाटलं की पडघ्या गावामध्ये मेन एंट्रीला आमची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्या नावाने इथे जी ओपनिंग झाली त्याबद्दल आम्ही मनापूर्वक पडघेकरांचं आभारी आहोत. ये ये जवळ जवळ ये.
त्याला सांग, त्याला सांग.
या तुम्ही वरती
बस, बस, बरोबर बरोबर बरोबर.
धागा बरोबर बांधलं मी. चला.
तुम्ही दिला.
ओके.